नमस्कार, मी पुष्पा, पुष्पाज खमंग किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक असा चिवडा जो तुमच्या लक्ष्मीनारायण चिवड्याला पण मागं टाकेल. क्रिस्पी, चटपटा आणि इतका खमंग की तुमच्या घरातले इतकेच काय, शेजारी पाजारी पाहुणे यांनी एकदा चाखल्यावर हमखास पुन्हा पुन्हा मागतील. हा चिवडा आहे तुमच्या चहाच्या कपाचा बेस्ट फ्रेंड आणि सणासुदीची फेवरेट डिश. चला तर मग या खमंग प्रवासाला सुरुवात करूया. यासाठी लागणाऱ्या साहित्याची लिस्ट सोबत दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल.
किलो दगडी पोहे, दोनशे ग्रॅम फुटाण्याची डाळ, तीनशे ग्रॅम शेंगदाणे, शंभर ग्रॅम खोबरं, चवीपुरते मीठ, हिरवी मिरची, कढीपत्ता, बारीक केलेली साखर, काजू, चिवडा मसाला, तांबडे तिखट, बेदाणे, वाळवून घेतलेला कांदा आहे तो तळायचा आहे आणि बदाम.
कढईत तेल तापायला ठेवले आहे आणि ही चाळणी जी पुढील सर्व तळण करायचे काम करणार आहे. तेल चांगलं तापलं आहे. प्रथम भरपूर कढीपत्ता चांगला तळून घ्यायचा आहे. हा कच्चा ठेवून चालणार नाही. ओलसर अंश तयार झाला तर चिवडा बिघडू शकतो, म्हणून छान तळून झाला की तो चांगला निथळून परातीत ठेवलेल्या मोदक पात्रामध्ये ठेवायचा आहे. यातील एक्स्ट्रा तेल खाली निथळून जाण्यासाठी असं केलं आहे. असा खळखळ आवाज झाला पाहिजे. कढीपत्ता काढल्यापाठोपाठ या कढईतील चाळणीवर बारीक कट केलेल्या आठ दहा हिरव्या मिरच्या तळायला यात टाकायच्या आहेत. या सुद्धा कढीपत्त्याप्रमाणे छान तळून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या तळतच आल्यात. यात दहा बारा लसूण छान ठेचलेले आहेत, ते लगेच घालून घेऊ, कारण तेल कडक तापलेले आहे. लसूण लगेच तळला जातो. बघ बघा याला छान सोनेरी रंग येऊ लागलाय. मिरच्या व लसूण आता या चाळणीत तळणीतून काढून कढीपत्ता काढलेल्या परातीतील चाळणीवर ठेवून घेऊ. यात थोडं जरी तेल असेल ते सुद्धा यातून बाजूला वेगळं होईल. चाळणीतच तळण्याचा फायदा म्हणजे तळणावर आपला कंट्रोल राहतो. जसे हे खोबऱ्याचे पातळ काप तळायला घेतले आहेत. जर झाऱ्याच्या साहाय्याने कढईतल्या तेलामधून हे लगेच बाहेर काढणे अवघड होते व ते लवकर काळे पडू शकतात. छान सोनेरी झाक येऊ लागल्या. आता हे चाळणीत काढून घेऊ आणि तेल नितळायला ठेवू. आता वाळवलेले कांद्याचे काप तळायला घेऊ.
हे आपलं एक गुपित आहे बरं का. चिवडा खुसखुशीत होण्यामागील हे एक खरे सिक्रेट आहे. बरिस्ता याला म्हणतात. वाळलेला कांदा लगेचच तळला जातो, तो सुद्धा निथळायला ठेवलेल्या चाळणीत ठेवू. बघा किती कुरकुरीत. या कांद्यामुळे चिवड्याची टेस्ट अप्रतिम होते. आता भाजलेले शेंगदाणे तळायला घेऊ. शेंगदाणे हे छान तळून त्याला खमंग व कुरकुरीतपणा या तळण्यामुळे येतो. हा चिवडा खाताना शेंगदाणा दाताखाली येतो त्यावेळी एक मस्त क्रंची स्वाद त्याला येतो. बघा हा सुद्धा छान तळून झाला आहे. याला सुद्धा निथळायला चाळणीत ठेवू. आता फुटाण्याची डाळ तळायला घेऊ. या डाळीचे तळण्यानंतर एक खुमासदार चव चिवड्याला येते. शेंगदाणे व डाळ हे चिरमुऱ्यासोबत खूप पूर्वीपासून लोक खात आहेत. आता ही डाळ तळून झाल्या ती चाळणीत काढू. आता नंबर ड्रायफ्रूटमधील सर्वात प्रसिद्ध पण चविष्ट काजूचा. या तेलात तळल्यावर एक पार्टी स्नॅक म्हणून ही फेमस आहे. या पाठोपाठ बदामच्या पाकळ्या तळायला घेऊ. काजू व बदाम हे तळायला फारसा वेळ घेत नाहीत. आता चिवड्यातील सर्वात मुख्य पदार्थ म्हणजे दगडी पोहे. हे पोहे प्रथम मोदकाच्या चाळणीतून चाळून घ्यायचे आहेत. आपण हे एक किलो घेतलेले आहेत. याला तळायला फार वेळ लागत नाही. मूठभर घेऊन या तळण चाळणीत छान तळून घेऊ. तेलात पडतात कसे लगेच फुलून येतात. बघा हे पोहे किती छान फुललेले आहेत. हे खूप हलके आणि कुरकुरीत झाले आहेत. ते आता परातीतून बऱ्यापैकी मोठ्या पातेल्यात ओतून घेऊ. बघा किती शुभ्र आणि एकदम हलके झाले आहेत. चिमटीने दाबताच याचा लगेच चुरा होईल. त्यामुळे हे नाजूक हळुवारपणाने हलक्या हाताने
सगळं तळून घेतलेलं आहे.
यात तळलेले सर्व ड्रायफ्रूट्स टाकून छान हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊया. या चिवड्याच्या मिश्रणात आता चिवडा मसाल्याचा तडका करून तो यात मिक्स करायचा आहे. यासाठी कढईत तेल गरम करायला ठेवू आणि यात वाटीतील सर्व चिवडा मसाला तसेच लाल तिखट घालून थोडं परतल्यावर पातेल्यातील चिवड्याच्या मिश्रणात हे सर्व सर्व टाकायचं आहे. चिवड्याच्या मसाल्याचा खमंग सुवास येऊ लागलाय. हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. तडका मसाला ह्या चिवड्यातील सर्व साहित्याला चांगला चोपडला गेला पाहिजे, म्हणजे याची चव खूपच सुंदर होते. हे छान एकजीव झाले आहे. खमंग सुवास सुटलेला आहे. चवीला तर अप्रतिम असणारच. आता अजून एक साहित्य गोड साहित्य यात मिसळायचं राहिलं आहे. पिठी साखर पिठी साखर यात घालूया आणि चवीपुरते मीठ. हे चिवड्याचे मिश्रण हाताने हळूवार व खालीवर करत चिवडा छान मिक्स करून घेऊया. लसूण कांदा तळून याची चव ही लक्ष्मीनारायण चिवड्याप्रमाणे स्वादिष्ट व खुसखुशीत होणार. हा चिवडा चवीला अप्रतिम लागतो. हा चिवडा जास्त टिकवायचा असेल तर हवाबंद डब्यात ठेवा. हा चिवडा फक्त स्नॅक नाही तर ही आहे आपल्या आई आजीच्या हातची जादू. हा चिवडा म्हणजे फक्त रेसिपी नाही तर एक परंपरा आहे. आपला चिवडा खमंग मस्त बनलाय ना? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कसा झाला तुमचा चिवडा. आणि हो, जर तुम्हाला असेच खमंग घरगुती आणि सोपे पदार्थ शिकायचे असतील तर पुष्पाज खमंग किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा. चला पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीसह. तोपर्यंत खमंग रहा, मस्त रहा. धन्यवाद.